आणि त्याच्यामुळं आत्ताचं वातावरण अशा पद्धतीचं आहे आता काहींनी वेगळ्या प्रकारची भूमिका मांडलेली आहे की बाबा आता आम्ही मुंबईला जाणार मित्रांनो बारामतीकरांना अनेक वर्ष माहितीये की तुम्ही एक्क्या पासून मी माझ्या राजकारणाची सुरुवात खासदार म्हणून केलेली असली तरी मी सत्याऐंशी पासून खरेदी विक्री संघामध्ये काम करायला सुरुवात केली अनेक वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक तरुणांच्या मदतीतनं मी त्या ठिकाणी काम करत होतो सुरुवातीला छत्रपती सहकारी साखर कारखान्याने मला संचालक पदाची संधी दिली आणि आज तीन दशकाच्या राजकीय वाटचालीच्या नंतर मी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री पदापर्यंत येऊन टेपलो मला तुम्हाला इतकंच सांगायचंय की सुरुवात छोटी असली तरी तुम्ही काम केलं तर तुम्हाला आपोआप पुढच्या वेगवेगळ्या संधीचे दरवाजे हे खुले होत जातात हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे हे करत असताना सांगितलं की बाबा आम्ही मुंबईला येणार आम्ही थांबायला तयार नाही वास्तविक एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालचं सरकार अतिशय मनापासून सगळ्या बाबतीमध्ये प्रयत्न करत आहे परंतु मागे पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला माझ्या माहितीप्रमाणे सोळा टक्के आणि पाच टक्के मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचा निर्णय झाला दुर्लैवानी तो कोर्टामध्ये हायकोर्टात टिकला नाही त्याच्यानंतर काळामध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीसांचं सरकार दोन हजार चौदा ते ला आलं त्यांनी पुन्हा सगळ्या पद्धतीने प्रयत्न केला त्यांचा निर्णय हायकोर्टात टिकला परंतु सुप्रीम कोर्टामध्ये टिकला नाही आता तिसऱ्यांदा ही मागणी आली आहे मागणी करणारे आपली आपली भूमिका मांडतात परंतु हे सगळा मागचा अनुभव घेता कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये जी सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने मागे कोणत्या करता नाकारलेलं आहे त्या सगळ्याचा विचार करून त्या बाबतीमध्ये अभ्यास चालू आहे थोडस काम करायला वेळ लागतोय त्याच्या संदर्भामध्ये आपण एक गोष्ट लक्षामध्ये घेतली पाहिजे की माग मागास आयोग ह्या मागास आयोगाला देखील अभ्यास करावा लागतो त्याच्याशिवाय नक्की कोण त्याच्यामध्ये गरीब आहे त्याच्याबद्दलची माहिती ही गोळ्या करावी लागते आताच क्युरेटिव्ह रिट पिटिशन मधल्या काळामध्ये सादर केलेलं होतं सुप्रीम कोर्टाने ते ऐकण्याच्या बद्दलची तारीख किया दिले जाने ही आता दिलेली आहे जानेवारी त्याच्यावर तिथं चांगले वकील देऊन ती पण लढाई चाललेली आहे आणि एकंदरीतच साधारण ओबीसी मध्ये देखील आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाही परंतु मी विदर्भात होतो आता अधिवेशनाला जवळपास विदर्भामध्ये बहुतेक मराठा समाजाचे पाटील असतील देशमुख असतील सगळ्यांच्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख हे पूर्वी मंत्री होते केंद्रामध्ये त्यांनी त्यावेळेस विदर्भातल्या बहुतेक सगळ्यांना कुणबीमध्ये टाकलेलं आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील कुणबी सर्टिफिकेट मिळालेले त्याच्यामध्ये कोकणामध्ये कुणबी मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतात पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रमाण त्यांच्या तुलनेमध्ये थोडस कमी आहे मराठवाड्यामध्ये मात्र निजामशाहीचा काळ होता आणि त्याच्यामुळे तिथं एवढी कुणबी प्रमाणपत्र पाहायला मिळत नाही आणि त्याच्यामुळं तिथं मधल्या काळात मुख्यमंत्र्यांनी आदेश देऊन बऱ्याच जुन्या कागदपत्रांची माहिती घेऊन ते तपासायला सांगितलेलं होतं परंतु आता समाज साधारण एकाच ऐकतोय बाकीचं कुणाचं ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाहीये हे वेगवेगळ्या समाजच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याच्यातून घाई घसा एकनाथराव शिंदे यांनी सांगितलं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची दसऱ्याच्या मुहूर्तावर शपथ घेऊन सांगितलं की मी आरक्षण दिल्याशिवाय गप्पा बसणार नाही त्याचबरोबर त्यांनी सभागृहामध्ये दे देखील सांगितलं पण सांगताना त्यांनी हेही सांगितलं की जे शेड्यूल ट्राईब आहे जे शेड्यूल जे एन टी मध्ये मोडतात जे ओबीसी मध्ये मोडतात यांच्या आरक्षणाला कोणताही प्रकारचा धक्का न लागता आपण हे आरक्षण देण्याच्या करता न्यायालयाच्या दृष्टी दृष्टिकोनातनं करणं गरजेचं आहे त्याच्यामध्ये घटनेमध्ये कुठेही त्याच्यात अडचण येणार नाही अशा प्रकारे ते आणि आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय त्याच्यामुळं आता क्युरेटिव्ह रिट पिटिशनच्या बद्दलचा निकाल मित्रांनो काहींचा म्हणणं की ताबडतोब द्या जर ताबडतोब दिलं आणि ते कोर्टात टिकलं नाही तर इजा दिजा सगळ्यांचा सा त्याच्यावरचा विश्वास पण उडेल की बाबा हे काय राजकीय लोक करतात आज देखील या निमित्तानं वेगवेगळ्या राजकीय पक्षातल्या नेत्यांना टीका करा करण्याचं काम देखील होत आहे हे पण आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे अशा प्रकारे मी आपल्याला सगळ्यांना सांगेन परंतु स्वतः मुख्यमंत्री आणि महायुतीचं सरकार या बाबतीमध्ये प्रयत्नशील आहे एवढंच मी आपले सगळे घरची माणसं या नात्यांनी आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो